फॅमिली मॅटर्सवर आधीचे matter.
Physically present, mentally absent. जरा इथे पण लक्ष द्या की.
सची भाषा काय शिकवायची आहे? दोन चारदा नीट ऐकली की रस्त्यावरच्या गाढवाला सुद्धा येईल.
काय बोलली? कोण कोण गाढव? गाढव कोण?
गणेशशी आता जरा छान गप्पा मारेल.
आता पुढे.
विद्यू, अगदी खरं सांगा, माझं गाणं ऐकायचं नाही म्हणून आपल्या चिरंजीवांनी आणि त्या जयदीपनी तिथून कल्टी मारली ना?
हम्म. <laughs>
आपल्या कार्ट्याला बोलून काही उपयोग नाही, पण त्या जयदीपला बघतो थांब बरोबर, आणि तुमची ती चची भाषा पण शिकतो.
संपेला सांगू शिकवायला?
ए बाबा माफ कर, नाही शिकलो तरी चालेल.
हम्म. लक्षात ठेवा, संपेमुळे आज आपण Anniversary साजरी केली, नाहीतर आपल्याला उद्या आठवलं असतं.
सॅम्पल आहे ती,
कशाला हो बिचारीला नावं ठेवता, साधी आहे ती. आणि आपल्या चिकूला सुद्धा तुम्ही किती बोलता.
युजलेस कॅरेक्टर आहे तो, नुसता वाढलाय, अक्कल शून्य नावाचा गाढव माणूस.
हं? हं?
सेन्स नाही यार, बेसिक सेन्स नाही.
हं? माझ्या मुलाबद्दल हे असले शब्द वापरायचे नाहीत हा, बजावून ठेवते. आणि हो, तुम्ही मला प्रॉमिस करा, तो आत्ता इथे जितके दिवस आपल्या बरोबर आहे ना तितके दिवस तुम्ही तुमचा हा वंगार शब्द भंडार वापरायचा नाही. प्रॉमिस करा.
अरे अरे <laughs> रागावलं माझं बबडू ते.
हम्म.
विद्यू, तुला तेवीस वर्षापूर्वीचा तो दिवस आठवतो?
हम्म.
ए विद्यू, खरं सांग, तुला आपल्या लग्नाची पहिली रात्र आठवते?
हम्म. हम्म. <laughs> न आठवायला काय झालंय, दिवस कसे भुरकन उडून जातात ना.
उडून गेले तर जाऊ दे उडत, आज ओनली रोमॅन्स. सांग ना, तुला त्या रात्रीचं काय काय आठवतं?
मला तेव्हा वाटलं होतं की तुम्ही प्रचंड संयमी आहात, पण सॉरी, तुम्ही अतिप्रचंड हायपर आहात.
हम्म. हा विद्यू, आज नको ना भांडू. तसं पाहिलं तर तू पण तेव्हा किती लाजत होतीस, आणि आता बघ कशी वसा वसा बोलतेस.
काही लाजत बिजत नव्हते हा, घाबरले होते मी.
अख्ख्या दिवसात एकदा पण नाही लाजलीस.
<laughs> आता एवढं काही आठवत नाही हा.
आणि रात्री
काय?
रात्री लाजत होतीस का? बोल ग, आता काय लपवायचं? हम्म.
दमले होते हो, प्रचंड दमले होते.
खोटं नाही बोलायचं विद्यू, खरं खरं सांग.
गणेश,
खरं सांगू, पहिल्या रात्री मी पण लाजत होतो. म्हणजे नक्की करायचं काय, कसं करायचं, that was a question.
चावटपणा करू नका हा.
अगं खरंच, जर मला माहिती असतं तर मित्राकडे सेटिंग लावून ब्लू फिल्म कशाला मागवली असती?
शी.
विद्यू ऐक ना, अगे
गणेश, काही बोलता तुम्ही.
काही कुठे बोलतोय, तुला माहिती आहे ना विद्यू, त्या V H S बघायला हजार भानगडी. आपला व्ही सी आर असायचा हॉलमध्ये, तिकडे अण्णा झोपायचे. तुला आठवतंय? काय झालं, रोमॅन्टिक होतेस विद्यू?
Video cassettes,
काय
व्हिडिओ कॅसेट्स, माझी गिफ्ट.
सुपुत्राने दिली आहे ना, तो येडा आहे. हा म्हणजे त्या व्हिडिओ कॅसेटमध्ये ती व्हिडिओ कॅसेट आहे? कुठे कुठे कॅसेट कुठे विद्यू? त्या कॅसेट कुठे आहेत?
गणेश, गणेश तुम्ही हायपर होऊ नका, जरा रिलॅक्स व्हा बघू.
रिलॅक्स हो. आह, ते दिवट कसलं आहे माहिती आहे ना तुला? कॅसेट कुठे आहेत विद्यू? कॅसेट कुठे आहेत? कुठे आहेत कॅसेट? त्यांनी पाहिली तर त्याला काय वाटेल? अशीच बापाची टर उडवत असतो तर मला तोंड दाखवायला जागा उरणार नाही. ह्या या स्विमिंग पूल मध्ये उडी मारून जीव देऊ?
अहो बाहेरच ठेवल्यात मी, उद्या ठेवते ना जपून.
Vidyu please don't test my patience.
आत्ता आणते.
You ही तुझी नको ते वस्तू जपून ठेवण्याची सवय आहे ना, ही आपल्या चांगली जंगलात येणार.
खरंच इतकं टेन्शन घेण्याची गरज आहे का? करायचं काय आहे? खाली जायचं, कॅसेट उचलून आणायच्या, झालं.
विद्यू मिळाल्या कॅसेट?
मिळतील हो.
ओरडतेस कशाला? गिफ्ट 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 कुठे आहे?
Yes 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 flanker flanker flanker.
Vidyu gift कुठे आहे?
आओ ऐका ना, मला आठवत नाहीये.
हम्म तुला कधीच काही माहित नसतं, काहीही माहित नसतं तुला. आता काय करायचं, काय करायचं आता?
अहो ऐका ना, चिकूला विचारून बघू, त्याला माहित असेल कदाचित.
ए, काय मॅच आहे बघा का तू? आता काय सांगणार? ते तू दिलेलं गिफ्ट मला परत हवंय, ते कार्ट तसंच भारी आगाऊ आहे. हे असं काही केलंस तर पुन्हा प्रश्न सुरू होतील.
हो ना, वाटलंच मला.
वाटलंच होतं तर कशाला विचारायला जात होतीस? माझं काही खरं नाही. विद्यू विद्यू विद्यू, उद्या ऐकतेस ना, उद्या काहीही करायचं आणि त्या दोन्ही कॅसेट त्याच्याकडून परत मिळवायच्या, कळलं?
दोन्ही मागू का? प्रॉब्लेम वाली कॅसेट तर एकच आहे ना.
दुनिया बनाने वाले क्या तेरे मन में समाई, काहे को दुनिया बनाई
आता एक काम कर, चिरंजीवांना सांग दोन्ही कॅसेट बघ. हा, एक त्याच्या आईबापाच्या लग्नाची असेल आणि दुसरी पोनची असेल.
ई.
आईबापाच्या लग्नाची कॅसेट तू बघ आणि दुसरी आम्हाला परत दे.
अय्या, इतकं थेट बोलायचं?
आह! आह! यापैकी काहीच बोलायचं नाही. फक्त दोन्ही कॅसेट परत मिळवायच्या. कसं ते तुझं तू बघ. अरे, मी सोडून इतर कोणाशी आयुष्यात कधी थेट बोललीयस का तू?
हम्म. किचन आवरून आले. हं, कसला खवचट माणूस आहे. ऐ? <laughs> काही हरकत नाही. बारा वाजले, Anniversary संपली. ए उडी उडी उडी. <laughs> किती कॉमेडी असला तरी नवरा आहे आपला. संपेला सांगायला हवं. हॅलो संपे, झोपलीस का ग?
काकांनी पुन्हा काहीतरी नवीन कॉमेडी केलेली दिसतेय.
ते काही नाही करत ग, त्यांच्याबरोबर होते कॉमेडी.
ची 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 ची. सांग सांग, लवकर सांग.
डिटेलमध्ये सांगावं लागेल, उद्या सांगते.
Okay okay, bye, good night. एक मिनिट एक मिनिट, मग तू मला कॉल करशील की मी तुला कॉल करायचा आहे?
संपे, नो कन्फ्युजन, मी करीन कॉल.
ओके ओके, ठीक आहे. ए आत्या, तू कॉल कट कर हं. माझ्या तोंडाला साबण आहे, मला काही दिसणार नाही कॉल कट करायला.
झोप आता. <laughs> ती संपू म्हणजे ना.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्सोशन ट्रेडकॉम व शुभचिंतक आन्सर कॉम्प्युटर्स प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. पुढील शनिवारी पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी.